भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती झाल्याबद्दल डोंबिवली पश्चिमेत स्टेशन बाहेर भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात आणि भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा घोषणा देत जल्लोषात स्वागत केले. त्याचप्रमाणे एकमेकांना पेढे भरून फटाके वाजवून यावेळी डोंबिवली पश्चिम मंडळ अध्यक्ष पवन पाटील, डोंबिवली पश्चिम मंडळ भाजपा महिला अध्यक्ष रसिका पाटील, डोंबिवली पश्चिम मंडळ भाजपा महिला मोर्चा सरचिटणीस ज्योती पाटील, सचिव डॉक्टर सर्वेश सावंत, हरीश जावकर, मयुरेश शिर्के, कृष्णा परुळेकर यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. एक प्रकारचा जल्लोष भर पावसात भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आनंदात साजरा केला. Bureau report, Dombivli fast.
नक्कीच आज आपले रविदादा हे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष झालेले आहेत आणि प्रत्येक डोंबिवलीकर, प्रत्येक भाजप कार्यकर्ता आणि प्रत्येक इकडचे जेवढे नागरिक आहेत ते सगळ्यांच्याच चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला इथे स्प- स्पष्टपणे दिसतोय, जल्लोष दिसतोय. दादांचं स्वागत प्रत्येक गोष्टीसाठी नेहमीच असं होत असतं आणि पुढे आता दादांच्या नेतृत्वाखाली भाजप परिवार हा अजूनही मोठा होणार आहे आणि एकदम बलवंत होणार आहे, हे आमची सगळ्यांची एकदम घट्ट विश्वास आहे. सो दादांच्या खूप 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 शुभेच्छा आणि दादांना खूप खूप आम्हाला अभिनंदन आमच्याकडे.
अ, एक सामान्य कार्यकर्ता एक सामान्य कार्यकर्ता जो भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चात काम करत असताना कुठलंही फॅमिली बॅकग्राऊंड पॉलिटिकल नसताना एक छोटासा कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाच्या सर्वोच्च पदावरती जातो, त्या पक्षाचा अध्यक्ष होतो, हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीमध्येच शक्य आहे. इतर पक्षांमध्ये असलेली घराणेशाही लक्षात घेता एक छोटासा कार्यकर्ता एवढ्या मोठ्या पदावरती जाणं ही त्या पक्षासाठी आणि आमच्यासाठी, आम्ही डोंबिवलीकर, आम्ही डोंबिवलीत राहणारे कार्यकर्ते, आमच्यासाठी सुद्धा अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि आज आम्ही फार आनंदी आहोत. एक एक उत्तम म्हणू आपण त्याला अध्यक्ष, जो कार्यकर्त्यांना सोबत घेऊन चालणारा, तळागाळात कार्य काम करणारा, तळागाळात जाऊन काम करणारा असा अध्यक्ष आम्हाला भेटल्यामुळे आम्ही देखील खूप खुश आहोत.
अ, एक दिवसात तुम्ही जल्लोष करताय, परंतु रवींद्र चव्हाण
नियोजन आहे. आता दादा अध्यक्ष आहेत, आम-, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा नेहमीच, अ, प्रदेशावरनं आलेले कार्यक्रम त्या या सगळ्या गोष्टी करतच असतो, परंतु स्वतः आता दादा अध्यक्ष असल्यामुळे दादा हे सबंध महाराष्ट्रभर फिरणार आहेत आणि इथल्या कार्यकर्त्याची मात्र जबाबदारी वाढलेली आहे. कारण मुळातच, अ, चव्हाण साहेब डोंबिवली शहरामध्ये नसल्यामुळे इथल्या प्रत्येक कार्यकर्त्याला मीच रवींद्र चव्हाण आहे हे बनून आता भारतीय जनता पक्षाचं काम करावं लागणार आहे. आणि आम्ही प्रत्येक कार्यकर्त्यांनी ते ठरवलेलं आहे की आपली जबाबदारी घेऊन आपण भारतीय जनता पक्षासाठी या शहरामध्ये काम करायचं.
आज सामान्य कार्यकर्ता म्हणजे रविदादा सारखा कार्यकर्ता दोन हजार दोन साली जेव्हा पक्षात आला, त्याच्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष म्हणून भूषवत आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टी हा असा पक्ष आहे की तो राजकीय म्हणजे घराणेशाही न करता कार्यकर्त्यांना न्याय देणारा पक्ष आहे, जेणेकरून एक सामान्य कार्यकर्ता आज महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्याच्याबद्दल दोन पूर्ण डोंबिवलीकरांना त्यांचा खूप अभिमान आहे आणि आम्ही पूर्ण कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी आहे आणि सदैव पाठीशी राहणार आहे.
अ, दादा जेव्हा डोंबिवलीमध्ये येणार आहे तेव्हा कशा प्रकारचं त्यांचं स्वागत होईल आणि जल्लोष होईल?
अं, तर दादाचं सदैव डोंबिवलीतच असतात.
स्वागत.
स्वागत म्हणजे दादा जिथे जिथे जातात त्यांचं स्वागत दरवेळीच, आता म्हणजे अध्यक्ष झाल्यामुळे नाही, दरवेळीच दादांकडे एवढी लोक येतात भेटायला की ते असं वाटतं की दादांकडे काहीतरी दुसरी जबाबदारी, मोठी जबाबदारी आलेली आहे.
जल्लोष आहे. तुम्ही काय सांगाल?
डोंबिवलीचे सुपुत्र आपले रवींद्र चव्हाण साहेब दादा हे एका युवा नेता, एका युवा कार्यकर्त्यापासून ज्यांची सुरुवात झाली आहे, त्याच्यानंतर ते नगरसेवक झाले, चार वेळा आमदार झाले, राज्यमंत्री झाले आणि आता तर खूपच जल्लोषाची गोष्ट आहे, कारण की दादा आमच्यासाठी आता प्रदेश अध्यक्ष झाले आहेत. अ, सर्वप्रथम मी महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज रविदादा प्रदेश अध्यक्ष देखील झाले आहेत आणि या महाराष्ट्राला या उच्च स्थानीवर अ, प्रगतीवर घेऊन जातील हा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा विश्वास आहे आणि रविदादांच्या पाठीशी आम्ही सदैव आहोत आणि ही आम्हाला डोंबिवलीकरांसाठी खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. रविदादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद.